वातावरण तापलं आहे ते भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धामुळे. परंतु त्यातही पाकिस्तानचा एक भाग असलेला बलूच हा पाकिस्तानाविरुद्धच लढत आहे. का लढत आहे? बलूच आणि पाकिस्तानचा वाद नेमका काय आहे आणि बलूच आणि मराठा यांचा संबंध काय आहे, याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि आपण बघत आहात व्हिडिओ बोल. 1771च्या पानिपत युद्धानंतर मराठ्यांना पराभव स्वीकारावा लागला होता आणि पानिपतच्या युद्धाला जवळपास आता 250 वर्ष पूर्ण होत आहे. परंतु आजही मात्र युद्धाच्या खुणा ताज्या आहेत. पानिपतच्या युद्धात पराभव पत्करायला लागल्याने मराठा साम्राज्यातला उतरती कळा देखील लागली होती. या पानिपतच्या युद्धामध्ये लाखो मराठा सैनिक मारले गेले होते, तर कित्येक जण बेपत्ता देखील झाले होते. युद्धानंतर काही मराठे पानिपत मध्ये स्थानिक झाले, तर सुमारे 25,000 मराठी सैनिकांना बंदी बनवून अफगाणिस्तानला नेण्याचा विचार अब्दालीने केला होता. मात्र पानिपतच्या युद्धात अनेक बलुची शासकाने सैनिक अब्दालीच्या बाजूने लढले होते. म्हणजे ज्यावेळेस पानिपत युद्ध झालं होतं त्यावेळेस बलूच मधले अनेक सैनिक हे अफगाणीसोबत लढले होते आणि त्यामुळेच कदाचित पुढे अब्दालीने मोबदला म्हणून सारे मराठा युद्ध कैदी बलुचिस्तानच्या शासकाला भेट स्वरूपात दिले होते, जे शेवटपर्यंत तिथेच राहिले. आज मात्र हे बलूच मराठे म्हणून ओळखले जातात. 300 वर्षानंतरही त्यांना आपल्या मायभूमीची आस लागलेली आहे. अब्दालीने युद्ध कैद्यांना बलुचिस्तानात सोडल्यानंतर बलुचिस्तानाच्या शासक मीरा नासिर खान नुरीने त्या सर्व मराठा युद्ध कैद्याची वर्गवारी केली होती. त्याने सैनिकांना वेगवेगळ्या जातीत भागले. त्यात बुगली, मर्गी, गुरचानी, मझारी, रायसानी या काबिलांचा समावेश देखील होता. आणि या बलुची जातीमध्ये आजही मराठा उपजात ही आढळून येत आहे. बलुचिस्तानमध्ये आल्यानंतर तेथील मराठ्यांना आता हाच आपला प्रांत म्हणून नव्याने आयुष्याला सुरुवात केली. पण या परक्या मातीतही ते आपल्या संस्कृतीशी एकनिष्ठ होते. आजही बलूच मराठ्यांमध्ये महाराष्ट्रीयन संस्कृती पाहायला मिळते. त्यांच्या लग्नामध्ये मराठी प्रथा देखील दिसून येत आहे. बलुचिस्तानमध्ये स्थानिक झालेल्या मराठ्यांपैकी काहींनी शेती करण्यास सुरुवात केली, तर काही सैन्यात सहभागी झाले. बुगटी मराठ्यांमध्ये अनेक उपशाखा असून त्यांच्या दरुरग मराठा आणि शाहू मराठा यांचा दर्जा सर्वात मोठा मानला जातो. म्हणजे इथे ही मराठी संस्कृती अजूनही दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यातील शाहू छत्रपती यांच्या नावावरून या जमातीला नाव देण्यात आलं आहे. इतकंच नव्हे तर पेशव्यांसोबत सामर्थ्य आढळणारे पेशवानी नावही बलुची मराठीमध्ये आढळते.
बलुचीची भाषा मराठीशी जवळ जाणारी आहे. शाहू मराठा जमातीमध्ये मराठमोळा असा आई हा शब्द वापरला जात आहे. बलुची बुगटी मराठ्यांना इस्लाम धर्म पत्करला असला तरी त्यांच्या लग्नात मराठी संस्कृती पाहायला मिळते. लग्नापूर्वी हळद लागणे, घाणा भरणे, माप ओलांडणे, लग्नात गाठ बांधणे या साऱ्या प्रथा बुगटी मराठ्यांच्या लग्नात होतात. महाराष्ट्रापासून हजारो कोसावर दूर असणारे हे मराठे आजही आपली संस्कृती तशीच टिकवून ठेवली आहे. मित्रांनो, तुम्हाला या बलुची मराठ्यांबद्दल काय वाटत आहे? खरंच पाकिस्तानापासून हा बलुची प्रदेश वेगळा झाला पाहिजे का? आणि झाला तर त्या प्रदेशाचा आणि भारतात संबंध कितपत चांगला होऊ शकतो? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.